आरोग्य अधिकारी डॉ. भगवान पवार यांचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना पत्र लिहिले आहे. पत्रामध्ये आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यावर गंभीर आरोप केला दिसत आहे. भ्रष्टाचाराला मदत केली नाही म्हणून मिंधे सरकारकडून अधिकाऱ्यांना त्रास द्यायला सुरुवात झाली आहे, असं त्यांनी पत्रात म्हटलं आहे. टेंडर्स आणि खरेदीच्या बेकायदा कामासाठी आरोग्यमंत्री आपल्यावर दबाव आणला होता, असा आरोप पवार यांनी केला. तानाजी सावंत यांनी आपल्याला पुण्यात कात्रज येथील कार्यालयात वारंवार बोलवून नियमबाह्य टेंडरची कामे करण्यास सांगितले होते. त्याचबरोबर इतर खरेदी प्रकरणातही दबाव आणला होता. आपण नकार दिल्यास त्यांचा मानसिक छळ करून आपले निलंबन केले, असे डॉ. पवार यांनी पत्रात म्हटले आहे. आरोग्य विभागात आपली 30 वर्ष सेवा झाली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपल्या कामाबाबत कोणतीही तक्रार नाही. कोरोना काळात पुण्यात आरोग्य अधिकारी म्हणून आपण उत्कृष्ट सेवा बजावली होती, त्याबद्दल आपला वेळोवेळी सत्कारही झाला होता, असे डॉ. पवार यांनी म्हटले आहे. आपले कामकाज आणि सेवेची नोंद उत्तम असतानाही केवळ मागासवर्गीय अधिकारी म्हणून आपल्याला त्रास देण्याच्या हेतूने निलंबित करण्यात आले आहे, असे त्यांनी पत्रात नमूद केले आहे.